सरप्राईज काहीच काय सरप्राईज.
असं चालले आहे का पंधरा वीस हजाराचा त्याला गिफ्ट आणलं.
डोलं का पाण्या भरले?
कांदा.
कांदा नाही, वांद यान. आवाज असती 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 पायाच्या चपलीचा आवाज द्यायला पाहिजे.
काय काय पिझ्झा?
असं होऊ शकत नाही. काही लपून ठेवलं असं बघ पाहिजे.
पिझ्झा आणलाच नाही.
असं होऊ शकत नाही, नुसतं बिस्किट.
अरे नाही, पिझ्झा विझ्झा आणला तिथं कुठं?
काय कारण नाही तुम्ही पण आम्ही पण पाणी देऊ आणि वाटू तुम्हाला.
तर नमस्कार मंडळी, मी वेळवीकर हर्षल पवार पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आपल्या हर्षल पवार ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आणि मित्रांनो, मस्त आता आज टाकाटक झालेलो आहे, कारण की आज आहे दत्त जयंती आणि आता मी चाललोय दत्त जयंती निमित्ताने आमच्या गाव गावात दत्त मंदिर आहे, तर तिकडे दर्शनासाठी. आणि आता मी तिकडेच जातोय दर्शन घेण्यासाठी. पण सर्वप्रथम मला हार आणायचा, स्टॉपवरून हार घेऊन येतो आणि मग नंतर आपण जाऊ गुरुदत्तांचे दर्शन घेण्यासाठी. नमस्कार.
नमस्कार.
हा ठेवतो लक्ष.
तू इथंच आले का मंदिरात पाय पडायला?
काय बघा, आज पण पुरणपोळ्या स्पेशल.
काय रे, मंदिरात पाय पडायला चालले?
हा हा चाललंय.
मग आपलं तांदूळ घेऊन जायचं का आणि वर्गणी?
तांदूळ तांबी येत आहे, हार घेऊन येतोय.
हा येतो मी. मग जा ये.
आज पण पुरणपोळ्या असं स्पेशल.
जास्त नाही, आज थोड्याशा.
पाया पडून पोचलोय मंदिरात. आलोय मंदिरात,
आलो मी. हे अय, आलो का?
तर पहिले दर्शन घेतो. हा मग आलीस तुही, मग परत घेतो तुला.
नक्की येतो जे ना, येतो जे थांब.
मग हे काय चालू आहे व्हिडिओ?
अरे
हा
शाबास.
आता आलोय मंदिरामध्ये.
तुझ्या लग्नाला धावला म्हणायची ना म्हणा.
हा
तुझ्या लग्नात
काय बोलताय?
तुझ्या लग्नाला धावला म्हणायची ना म्हणा.
कुणला कुणला बोलू धावला म्हणाला?
अरे फुकट आम्ही सगळेच येऊ, तू घाबरू नको.
सगळ्याला बोलू.
हा सगळे येऊ.
पण आलेला आहे सकाळ कामावर चालले का? अरे सुट्टी घ्या आज. क्रिसमसची सुट्टी होती का? हा ती बरोबर घेता रो तुम्ही. चला तर माझा व्हिडिओ ब्लॉग कंटिन्यू करायला तो आलाय, म्हणजे माझी व्हिडिओ घेईल बाहेर पडताना. नमस्कार.
घे बाबा.
चालू आहे का? अन्ना थांब.
इकडं बघ, धार लागली लय बेकार कांदा. कुठं आणलाय कांदा? इकडं बघ, इकडं इकडं बाहेर डोल्यात डायरेक्ट धार लागली बेकार, डायरेक्ट लढवलाय बा. तुला नाही का काहीच नाही बघ डोळ्यात पाणी पण नाही.
साईड पट्टा आहे ना तो सुपरवायझर आहे आपला.
आ, काप कांदा काप, बेकार कांदा. नुसती धांदले व्हायची. हो हा
राडा आहे बघ.
आता कोबी इकडं कसं महेंद्र पवार. हे कांद्यांचा राग आहे ना, कांद्यांचा राग कोबी करताना कांदे लरवलं तर कांद्यांचा राग कोबीवर. कांद्यांचा राग कारला कोबीवर. बिनकामी बिनकामी फुल बिनकामी फुल पगारी. बघ नाव आहे, बघ माझा पप्पाचा नाव आहे. देणगीन दोन हजार देणार आहे मी नंतर. लय चुकीची माणसं ठेवल्या ना ही देण याच्यावर.
हो.
हो.
हो, तर मित्रांनो आलोय घरी, तिथून दत्त मंदिरातून तिकडे जेवण वगैरे बनवलेलं आहे आणि आता मी आलोय घरी, कारण की आता मला जायचं आहे आमच्या भाच्याचा बर्थडे. ओही, तर आमच्या भाच्याचा बर्थडे आहे तिकडे कालुंद्र्याला. तर आता साहिल मी निघालोय कालुंद्र्याला भाच्याच्या बर्थडेसाठी. तर मला बोलतंय मामा मला कॅडबरी नको, दुसरा काहीतरी आण, नेहमी तू कॅडबरी आणतो. तर काय आणू, चल ठीक आहे तुला काहीतरी दुसरं आणतो. तर बघू आता निघतोय, साहिल पण थांबलाय तिकडे स्टॉपवर. आता आम्ही आता तिथून निघू आणि मग जाऊ भाच्याच्या बर्थडेला. कैवल्याचा बर्थडे आहे, भाच्याचा बर्थडे ना, भाच्याला बघा काय आणले गिफ्ट. म्हणून तर चॉकलेट नको, याला घ्यायचं तरी काय
असं कुठे गेला? ही एक डब्बी कुठे?
याचं.
तुम्ही लपून ठेवली काही? ही पण लपून ठेवली नाही.
अरे चल ती आपल्याला घालायला ठेवली
मग ती पण आपल्याला घाला ठेवू.
मग तीच नाही नको जरा असा खाऊ यान पण ना त्या हाराचं गिफ्ट आणले तर आणले, त्यान पण लरा लरी
ही पण हे नाही एक एक नाही, इथे एक इकडे.
शपथ रे नशीब दहा पाच दहा हजाराचा गिफ्ट आणला.
अरे आणलं असतं ना, मग राहू दे, तू बारीक आहे अजून.
एक एक दोन दोन तीन तीन ठरतंय
काही नाही तर
का.
कशाला गेली ती? हा शांपणा कला करते लपून ठेवायची मला उपाशी. बघा आमचं गिफ्ट
अरे मेरे पास तो पिझ्झा ही नहीं है. मोये मोये
सरप्राईज काहीच काय सरप्राईज.
असं चालले आहे का पंधरा वीस हजाराचा त्याला गिफ्ट आणले.
डोलं का पाण्या भरले?
कांद
कांदा नाही वांद यान. आवाज असती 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 पायाच्या चपलीचा आवाज द्यायला पाहिजे. चोर के घर चोरी. आले आले. यो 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 बिस्किट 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 नाही उचल.
काय वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
चाललो आम्ही घरी.
Happy birthday.
Pizza.
Bye bye. चला रे, झाला गेलो.
कसला पिझ्झा?
हे घे.
पिझ्झा नाही भेटला.
अरे पण तुला खायला भेटत का दुकान गेला का पिझ्झा जाऊ नये.
पिझ्झा नाही भेटला. हे बघ, तुझ्यासाठी आणले. बस ना, तू बोलतो चॉकलेट नको म्हणून तुला आम्ही बिस्किट आणला.
आता आज ब्लॉगर चेंज झाला वाटतं.
चॉकलेट नको तर आम्ही बिस्किट आणला. खुश का?
ती बघ, ती कसली खुश झाली.
मग काय पाहिजे तुला?
अरे लपून ठेवला पिझ्झा खाली.
नाही पिझ्झा बघ जा काय सगळा
आम्ही लपून ठेवलं नाही, लई गर्दी होती,
पिझ्झा खाली लपून ठेवला.
बघ. पिझ्झा नाही तिथं, पिझ्झाच नव्हता.
लई गर्दी होती.
अरे आम्ही पिझ्झा पिझ्झा वाट बघत बसलो आणि तुम्ही असं नाही, पण कशाला पण कशाला पण आम्हाला दाखवायचं कशाला?
तू काय म्हणतो? आई सायकल बर्थडे गिफ्ट. हो, बर्थडे गिफ्ट.
चलो, किधर जाने का?
हे पण आम्ही कुठलं बसणार त्याच्यावर?
लोणवली ठाकूरवाडी.
ए एम टी पेक्षा भारी आहे,
एक मागं बसा, एक पुढे बसा.
M T M T colour घेतला, एम टी सारखाच
M T fifteen पेक्षा भारी आहे, कलर पण सेम
हे
कलर घेतला
आहे.
कलर आपलं मॅचिंग घातला का यू?
बघ एम टी.
हा
आता इथं डी- आपण आहे ना याला कलर लावू घालते.
बाबू रे,
सर्दी झाली वाटतं, झोपलं. असं होऊ शकत नाही.
काय काय पिझ्झा?
तरी लपून ठेवलं असं बघ बाहेर.
पिझ्झा आणलाच नाही.
असं होऊ शकत नाही, नुसतं बिस्किट काय खायला नाही आता तुम्ही, मग आम्ही पण पाणी देऊ आणि वाटू तुम्हाला.
अरे नाही, पिझ्झा विझ्झा आणला तिथं कुठं?
मला काय वाटलं बिस्किट कुठे मागवलंय?
काय
कुठेतरी लपून ठेवलं असेल.
काय काय त्या
कुठे लपून ठेवलंय?
दिसला? बाईला गिफ्ट दिसला,
जा घे.
येतोय.
बाईला गिफ्ट दिसला. असं लपून असंच आहे बघ कसा खुश खुश झाला का आता.
थांब, थांब, हे पण घे.
अरे हो पण
हे नको पिझ्झा.
हे नको का?
ते नको,
हे घरी नेऊ का? हे घरी नेतोय.
हातात घे.
ते पण ना सोडी. पिझ्झा पिझ्झा लवर बघा, पिझ्झा लवर.
पिझ्झा कुठे?
तिथे असते आला ते आवाज पण नाही आम्हाला आला.
अरे या या आणलाय तुला, दुसरा काय नाही आणला?
पिझ्झा काय नाही आणला. असते असते.
आता याला आम्ही का शर्ट घेतलं तर कशाला ही बोलल. आता त्याला चॉकलेट आणतं तर ही मागून सांगतं का, बोलतं नको चॉकलेट, दुसरा काहीतरी सांग.
केचप पण आपल्याला.
मग आम्ही आता दुसरा काहीतरी म्हणून असं आणला.
ए पिझ्झा पिझ्झा सोबत फोटो काढू था.
हे बघ, आम्ही ड्रायफ्रूट कशासाठी? अय ऐक पहिले, ऐक बोललो तर तिकडे गेली. पिझ्झा खा दिला बरोबर तू पुढं पुढं.
पनीर
बघा कसा घसरलाय बर्थडे बॉय.
पनीर खातो पहिले, पनीर खातोय
अरे दाखव, फोटो काढू का? गिफ्ट गिफ्ट फ्रॉम
कसा गिफ्ट आणले आम्ही बघ. हे कशासाठी आणलेत माहितीये का?
आता तू पण बस, आता तू पण बस.
ऐक, हे कशासाठी आणलेत माहितीये का आम्ही?
त्यानंतर घे.
नाही, तो कसा तब्येतीला बारीक आहे ना, मग तो खाऊन आहे ना ड्रायफ्रूट, तब्येत झाली पाहिजे म्हणून.
तो बारीक वस्तू हा मजबूत मजबूत होईल.
घे चल बस. सोबत फोटो काढू दे.
या फोटो काढता आमचा फोटो. कसला स्पेशल गिफ्ट आहे. असं कोण देईल का गिफ्ट बर्थडेला? कोणच्या देईल का? बघा, वेगळं काहीतरी गिफ्ट दिलं आम्ही काही बोला आमच्या.
कोणच नाही देऊ शकत असं. हे बघ इकडं बघ माकड. यो यो बघत नाही तो चक्रम.
ए माकड, माकडची बहीण माकडीन.
या
बर्थडे बॉय बघ आता केक, स्पेशल केक आणलाय आम्ही,
यो केक काप बोलते ते.
काप
भाजीचा केक. काप,
काप केक, केक
धर, कट मार इथून.
हा काप, केक काप.
काप, केक काप.
ए पनीर पडलंय.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kaivalya,
Birthday, happy birthday. सरळ घे सरळ मध्ये.
मामा ताई किती मोठा केक आणला बघ.
yes
happy birthday to you.
कर.
कसा स्पेशल गिफ्ट
बस झाला.
तू पनीर
थांब, तुला तोडून देते.
तूच काशील, तुला तुझ्या तोंडाला पाणी सुटलं
अरे अरे
हात काढ.
आहे.
माझ्या ना तोंडाला पाणी सुटला. आम्ही जेवलोय.
आताच जेवलो.
हा मग एवढं
अरे मला पाणी सुटलंय.
तुम्हाला द्या, तुम्हाला यांना दे, यांना दे.
पनीर का?
ते कट अजून मारून द्यायला पाहिजे ऍक्च्युली.
अरे ते मार
मी दोन
अरे खेचू बरोबर निघतोय तो कटबीट.
ते माझं कॅचच असतं बघ ते माझं.
घे काही घे.
हा हॅपी
अरे केसच नाही.
ते सांगता खेचत ना, घे.
बर्थडे.
हे बघ.
कसा सुरू पडला बघ.
असं काय त्याच्या तोंडाला पण पाणी सुटलंय.
एवढा जसं काय कधीच नाही खाला.
माझ्या सुटलाय.
घ्या खा.
कधीच जास्त.
एक एक तुम्हाला आणि दोन त्याला.
कसा खाता बघा, कसा खातोय
बर्थडे बॉयला दोन. काही सरक माग.
दोन मला दोन त्याला. तोडलं नाही केच
बघा,
कोणा काय का
बांधला.
कसा खुश आहे
हा आणतो जा.
मला नको.
केस का केस इकडे त्याला नाही. काय सांगू तुला.
बघा, कसा आम्ही सेलिब्रेशन केलाय. ह्यो आमचा स्पेशल केक.
केक आहे आमचं केक.
असा केक कुणी आणलाय का बाच्याच्या बर्थडेला? कुठल्याच मामाने नसेल न्याला.
कुणीच नाही आणलाय.
हे आम्हाला
हे असं गिफ्ट बघा कसं गिफ्ट आणले आणि असं नेले असेल का कोणी? ड्राय फ्रूट वगैरे नेलेत का? आम्ही वेगळा काहीतरी केला.
ट्रेन चालू करा आता आमच्यापासून त्यांना ना काही.
हा हा कैसा हे हे कशासाठी आणलेत माहिती का?
मग काय केक आणले
ड्रायफ्रूट त्याची तब्येत होण्यासाठी.
बॉडी
आता त्याला आम्ही खूप काहीतरी तिकडे खूप आयटम बघितले आम्ही का अजून काहीतरी आणायचं.
शेक शेक देऊ.
काय काय बघितलं आपण?
पगार झाले म्हणून
काय तर बघितलेलं एवढा
हा
बॉडी बनवायचं आम्ही. तू तुला सांगायचं नाही त्यांच्या आम्ही बोल
शेक पितो आमच्या बरं शेक.
म्हणून फुकट चालू वाटतं.
म्हणजे शेक पाहिजे का आता? एवढी मी जस्ट नको करू.
हे असं ना अं, अंजीर पिस्ता बिस्ता
नाही बनवलं ना, घरी बनवून खातात ना.
याच्यात आहे ना, याच्यात सगळं आहे,
अंजीर अंजीर
सगळं सब कुछ है.
सगळं आहे यात सर्व आहे.
नंतर
मिक्स
हा एवढ्या गोष्टी भेटतील का कोणच्या बड्डेला?
नंतर क्या है इसमें?
भेटलेत का अशा?
हे पिस्ता आहे बाबा.
अरे ये भी ये भी है,
हा सर्व आहे.
खायचं आता काहीच खात नाही ड्रायफ्रूट, एक पण ड्रायफ्रूट खात
किवी भी है.
का काला नाही ना आता पुढच्या बड्डेला काहीच गिफ्ट ना आणणार.
नाही. पिस्ता खातोय,
पुढच्या गिफ्टला एकदम मोठा काहीतरी गिफ्ट आणीन मी.
फक्त पिस्ता खातोय.
अरे मला
तुला नको काय झालं तू आधी होतं नको.
बघू ना तो काय काय खातोय.
खाऊ खाऊ.
कसा बड्डे झाला एकदम ना आमचा, कसा सेलिब्रेशन वेगळा असतंय.
अरे देवा.
आई मामालाच भेटू शकते रे, मला नाही भेटू शकत.
बाबा बाबा ये देखो मेरा उपवास है, लोग क्या क्या अरे क्या क्या है, गद्दारी करती है तू,
तुला काय करणार?
ए ए
ऐसा नहीं करने का.
आता तू
स्टिक
ए चिटिंग आहे बघा.
मंगळवारी कुठे आला, त्याला काय करणार?
ह्यो सगळ्या गिफ्टचा खर्च मी केला.
त्याच्यावर नाही केक.
हा आणि याला ब्राउनी ब्राउनी काय कचोऱ्या काय, बाबा बाबा मस्त र.
त्याच्यावरती नाही घे. एकच का गप.
मी नाही तुझ्या बड्डेला गिफ्ट घेणार आता पुढं. मला पार्सल पाहिजे,
हम्म, काय नाही काय नाही.
मला पार्सल पाहिजे.
तुला काय पार्सल देऊ?
कांदे बघ हे दे, गाजर बिजर दे.
हम्म? हे बघ झाकण बघ, असं स्पेशल झाकण ठेवलंय बघ.
बाबा बाबा ब्राउनी काय माणसं आहे.
हे बघ कसं झाकण दिलंय.
मला पार्सल दे, उद्या खाईन मी, दोन्ही दे त्या.
जरा ये.
चिडवता का मला? चिडवता का? खाओ खाओ, तुम्हारा दिन है आज का, खाओ. आज मेरा दिन नहीं है तो.
इकडे बघ ए
कसा गिफ्ट येतो बघा कसा.
तुला मामानी मामला.
हे इकडे.
अरे ना मी नेणार घे एक एक ने.
मागं बघ, मागं बघ.
अच्छा.
तू चालली का? हे काय हे काय? हो, ही मला आणले. कच्चे आहे हो, कच्चे नको.
हो, कच्चे आहे.
लाव लाव.
कशा कच्च्या राहतील एवढे शिजवले.
हम्म कच्चे जाई.
कसे कच्चे? मग काही जाड असेल त्या म्हणून कच्च्या राहतील.
हो बघ. या बघा, आमची तर आता पालखी आहे ना, रात्री सजावट चालू आहे अंगण्यान.
मी पण आता आले.
ए दीदी नेटकार. गौरी शेठ
एक राहिला तिथे तुझा.
आता चालू आहे घरी. कसा बर्थडे सेलिब्रेशन झाला आमचा, जाम खुश झाला बाचा. आताच आलो मस्त घरी. इकडं आता पालखी सोहळा आहे ना संध्याकाळी, दिंडी निघल. मग दिंडी निघली का मग आमच्या इथूनच जात आहे ना. मग मम्मी आणि दीदी आणि गौरी तर साईडला रांगोळ्या करतात चांगली.
मंडळातील सर्व सदस्यांना नम्रतेची विनंती.
माझ्या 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 शब्दावर लोणचा वाराला घेतला त्याने. और पत्रावली घे र, नुसत्या पत्रावली फिरवतोय, वारी तर काही नाही. ह्यो तर बादली घेऊन मिरवतं निसता साहिल.
कैलासवासी दत्तात्रय रामा टाटे,
ज्यांना नको त्यांना भाजी देतोय.
विजय सतीश
ए
हातमोरे एकशे दहा रुपये.
कमी जेवा, कमी जेवा, पाहुण्याला जेवण पुरला पाहिजे.
चोरगे एकशे धर्मा पाटील दोनशे एक रुपया.
बाबा मंडळी पहिले वाटला कोण नसल बाबा पब्लिक बघ जाते.
धर्माकाऊ पाटील
माझ्या शब्दावलीनी लोणचा वाराला घेतलाय.
सदस्य, तसेच गणेश मंगले कार्यालयाचे मालक हजार रुपये.
ए संपव सागला, सागला संपव.
दीपक कुरंगले पाचशे एकावन्न रुपये. अथर्व संजय ढवळे शंभर रुपये.
द्या भात द्या.
सारथी सतीश ढोकळे एकशे दहा रुपये.
मी मधी नाही, तू बाजूशी जा, हिची व्हिडिओ करायचे म्हणा. सगळा संपवतो. तुझ्या पत्रावली संपतील कधी?
अरे एक संपला बंडल, दुसरा घेतला.
चला तर आता मी या बारीक बारीक पोरांना हाताशी घेतल्या आणि पालखीला सजवतो आम्ही. पालखीला सजवतो. हे असती का रे हार? तर पालखीला सजवतो आम्ही. अरे किती वेळ धरून ठेवाल? खुर्च्या आणा जा ना दोन, संपला विषय. जा बाहेरून खुर्च्या आणा जा दोन पटकन.
विठ्ठल श्री ज्ञानदेव.
कार न मारी, कार न मारी ना टिंगल नाही करा. किती आम्हाला घातलेला माझ्या घालते का शपथ रे मग मारी. मनीष पाटील ये ब्लॉग घे आमचा. ये एकदम देवाला घातलेला. हा? हे असं म्हणा. त्या दिवशी हेमंत पवार महाराज. पालखी निघाली, पालखी निघाली. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली.
तर मंडळी, आजचा ब्लॉग एंड करण्याची वेळ आलेली आहे, कारण आत्ता चालू आहे पालखीशी. तर दत्त जयंती होती आणि पालखी सोहळा झालेला आहे. सर्व मंडळी आपापल्या घरी गेलेले आहे आणि मी पण आता आलेलो आहो आहे आपल्या घरी. तर आता जातोय आतमध्ये झोपायला. चला, ब्लॉग करतोय ए. Bye bye.